कळंत्रेवाडी हद्दीत चारचाकीची भीषण धडक, रस्त्यावर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे अपघात. कराड तालुक्यातील कळंत्रेवाडी गावच्या हद्दीत पाटण पंढरपूर राज्यमार्गावर दोन चारचाकी गाड्यांची भीषण धडक होऊन झालेल्या अपघातात दोन व्यक्तींच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून इतर प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत.
दरम्यान उंब्रजकडून पाटणच्या दिशेने जाणारी चारचाकी गाडी रस्त्यावर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यामुळे आदळल्यामुळे गाडीचा टायर फुटला व पाटणकडून उंब्रजच्या दिशेने जाणाऱ्या गाडीला जोरदार धडक बसली. दरम्यान अपघातानंतर जखमींना उपचारासाठी त्वरित हलवण्यात आले. अपघाताची माहिती लागताच उंब्रज पोलीस त्वरित अपघातस्थळी दाखल झाले. पोलिसांना मदत कार्यामध्ये पोलीस पाटील जयसिंग येळवे, पत्रकार रघुनाथ थोरात, अरुण बाकले, दत्तात्रय थोरात, मच्छिंद्र थोरात यांनी मोलाचं सहकार्य केलं. महानकार्य न्यूजसाठी रघुनाथ थोरात, उंब्रज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.